उमेदवार असेल, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, अपक्ष असतील, बरेच जण असतील, पण त्या सगळ्यांपेक्षा तुम्ही स्वतःला वेगळे कसे सिद्ध कराल?
ह्या ह्या विभागात मी लहानाचा मोठा झालो. मी लहानपणापासून ज्या समस्या बघत आलो त्या समस्या तशाच आहेत, त्या सुटलेल्याच नाही आहेत.
अच्छा. ओके.
खूप साऱ्या समस्या आहेत. ते ह्यांना वाटतं की आपण पाच वर्षामध्ये खूप सारं काम केलं लोकांचं म्हणून, ते लोकांची कामं झालेली नाही. खूप बघत आलो, खूप म्हणजे खूप समस्या आहेत आत्तासुद्धा.
अच्छा. ओके.
त्या मी ह्यांना निदर्शनात निवडून आल्यानंतर दाखवणार की कुठच्या कुठच्या समस्या, नुसतं गटर वॉटर-गटार-मीटर केलं म्हणजे समस्या सुटत नाही.
अच्छा.
लोकांना पण विभागात समस्या असतात, त्या सोडवण्याचं मी खरोखरच घराघरात जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करेन, अशी माझी इच्छा.
ओके. ओके.
असं मी वेगळी कामं करेन की ती वेगळी हटकेच असते. रोडवर ऑथोराईज स्टॉल वेगळे, म्हणजे जे सिगरेट विकतात किंवा अंमली पदार्थ विकतात या काही एक्स वाय तर अनलिगली
अच्छा. ओके.
जे स्टॉल ते सगळे बंद करणार म्हणजे बंद करणार. आमच्या विभागात स्कूल, हां, कॉलेज, मेडिकली एक पाच हॉस्पिटल्स माझ्या विभागात आहे.
बरोबर. हां. बरोबर.
ह्या सगळ्या विभागाच्या आजूबाजूला हे अंमली पदार्थ विकले जातात.
अच्छा.
आता हे कितपत हे कितपत कितपत योग्य आहे?
रात्रीच्या वेळेस.
हे किती वर्षानुवर्ष चालत आलं आहे.
अच्छा.
आता हे बंद होणं गरजेचं आहे.
ओके.
शाळा कॉलेज बोललं त्याच्यासमोर जर सरळ सरळ अंमली पदार्थ विकतात बोललं तर आत अजूनही विकले जातात
म्हणजे आजही सर्रासपणे विकले जातात? ओके.
आणि तिथे स्टॉल्स आहेत, मुलं सिगरेट पियायला तिकडे येतात, जमलेले असतात दहा पंधरा, असा मॉब तो रेग्युलर तिकडे असतोच असतो.
आणि रात्रभर
अच्छा, म्हणजे समोर हॉस्पिटल्स आणि शाळा आहेत आणि त्यांच्या समोर
आणि हां, हॉस्पिटल्स आणि शाळेत. हो.
हे सगळं चालते, खूप चालते
हे सगळे व्यसनाचे प्रकार या ठिकाणी चालतात.
हो हो.
आणि कोणी लक्ष देत नाही. पहिलं तरी पोलीस अटकलं तर हे लोक निघून जायचे, आता तर कोणाला म्हणजे ग्रुपच्या ग्रुप असतात, पंधरा पंधरा दहा दहा जण, असं
ओके.
आणि मुलांबरोबर आता मुली पण दिसतात.
का आता
अच्छा.
खूप दिसतात.
त्यामुळे त्यामुळे जर हे स्टॉल्स बंद झाले तर मे बी मुलांवर जो हा परिणाम होतोय, जे एकामेकांना बघून ह्यांना, हां, ते बंद होऊन जाईल.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे हे हां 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 हो,
बरोबर. म्हणजे अगदी शाळेच्या समोर किमान हे नसले पाहिजेत किंवा रुग्णालयांच्या अ, परिसरात हे
नसावे
परिसरात नसावे.
नसलं पाहिजे.
हो.
नसावे असं तर आम्हाला
त्याचा ऑलरेडी समाजाला त्रास आहे आणि लहान मुलं जे पाहतात तेच करतील
हो.
हो.
हां, नक्कीच होईल.
आणि त्याचा त्रास हा नक्कीच होत असेल.
आणि चांगल्या चांगल्या सोसायटीच्या खाली दुकान आहेत.
अरे! ओके.
उतरताना आमचे समजा आता लेडीज येतात जातात, हे लोक सर्रास, यांना काय फरकच नाही.
अच्छा.
अशी पिढी आता लिटरली ह्या अंमली पदार्थांनी फुकट गेली.